मित्रांनो, आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर सर्वसाधारण बऱ्याच भागामध्ये पावसाचं प्रमाण चांगल्या प्रकारे आलेलं आहे. चांगल्या प्रकारे पाऊस पडायला देखील सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये मका पेरणी देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मका पेरणी करत असताना अल्ट्राझिनचा वापर करणं योग्य आहे का? त्याचबरोबर अल्ट्राझिनचा वापर मका पेरणी करत असताना जर केला तर कशा प्रकारे आपल्याला चांगले रिझल्ट भेटू शकतात, त्याचबरोबर तणावर किती टक्के आपण नियंत्रण मिळू शकतो, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, एकंदर आपण ज्यावेळेस मका पेरणी करत असतो, मका पेरणी झाल्यानंतर बऱ्याचदा मोठ्या प्रमाणावर गवताचा प्रादुर्भाव म्हणजेच तणाचा प्रादुर्भाव हा होत असतो. यामध्ये मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर आपण मका पेरणी झाल्यानंतर लगेचच 48 तासाच्या आत जर आपण अल्ट्राझिन या तणनाशकाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे सर्वसाधारण 70 ते 80% आपण तणाला नियंत्रण करू शकतो. त्यामध्ये मित्रांनो, गाजर गवत असेल किंवा इतर काही जी गवतं आहेत, ही गवतं उगवण्यापूर्वीच यांचा नाश करण्याचं काम अल्ट्राझिन हे करत असतं. मित्रांनो, एकंदर अल्ट्राझिन या तणनाशकाचा जर आपण विचार केला तर हे पूर्णपणे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं तणनाशक आहे. याचा वापर मित्रांनो आपण ऊस असेल, त्याचबरोबर ज्वारी असेल, त्याचबरोबर बाजरी असेल, शिवाय मित्रांनो मका यासारख्या पिकांमध्ये आपण या तणनाशकाचा वापर करू शकतो. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर दोन प्रकारे करू शकतो. साधारणतः मका आणि ऊस या पिकामध्ये पेरणी झाल्यानंतर किंवा लागवड झाल्यानंतर लगेचच करू शकतो. शिवाय मित्रांनो, तण उगवल्यानंतर देखील याचा स्प्रेच्या माध्यमातून वापर करून चांगल्या प्रकारे तणावर नियंत्रण मिळू शकतो. तर मित्रांनो, मका पेरणी करत असताना जर तुम्हाला अल्ट्राझिन या तणनाशकाचा जर वापर करायचा असेल तर प्रति एकरासाठी मित्रांनो प्रति 1 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला या अल्ट्राझिन तणनाशकाचा वापर स्प्रेसाठी करायचा आहे. मित्रांनो, मका पेरणी झाल्यानंतर लगेचच 48 तासाच्या आतमध्ये अल्ट्राझिन प्रति एकरासाठी 800 ग्रॅमपासून तर जास्तीत जास्त 1 किलोग्रॅमपर्यंत प्रति 200 लिटर पाण्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून मका पेरणी केलेल्या क्षेत्रामध्ये ओल्या जमिनीवर तुम्हाला या तणनाशकाचा स्प्रेसाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, यामुळे काय होणार आहे की जे तण आहे ते उगवण्यापूर्वी नाश होणार आहे. त्याच्यामध्ये 70 ते 80% कुठल्याही प्रकारचं गवत तुम्हाला या मका पिकामध्ये बघायला मिळणार नाही. मका लागवडीला जर आपण याचा जर वापर केला तर सर्वसाधारण 1 महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं गवत आपल्याला मका पिकामध्ये बघायला मिळत नाही. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.